नमस्कार मित्रांनो या पाच चांदीच्या वस्तू ज्या घरात असल्याने तेथे धन लक्ष्मी प्राप्त होते चांदीच्या वस्तू धन दौलत खेचून आणतात असे पुराणात सांगितले आहे आपण आज अशाच काही पाच वस्तू पाहणार आहोत की त्यातील एकही वस्तू तुम्ही घरामध्ये ठेवली तर तुमचे नशीब पालटण्याची क्षमता या वस्तूमध्ये आहे त्याचबरोबर घरात ग्रह म्हणजेच वादविवाद भांडणे किंवा कुंडलीतील काही दोष असतील तर ते दोष यामुळे जरूर दूर होतात तर या चांदीच्या वस्तू कोणत्या आहेत ते आपण पाहणार आहोत तर चांदीच्या कोणत्या वस्तू खरेदी करायचं ते पाहणार आहे तर चांदीच्या कोणत्या वस्तू खरेदी करायचं आहे आणि हे चांदीची वस्तू कोणत्या ठिकाणी ठेवायला हव्यात हे सुद्धा आपण पाहणार आहोत चला तर बघूया पहिली चांदीची वस्तू आहे चांदीचा चौकोनी तुकडा तुम्ही कोणत्याही सोनाऱ्याच्या दुक दुकानात जा तुम्हाला चौकोनी चांदीचा तुकडा नक्कीच मिळेल ज्यांना करिअरमध्ये लवकर प्रगती करायची आहे व ज्यांना आपला व्यापार चांगला वाढवायचा आहे ज्यांना धनलाभ व्हावा वाटत असते त्यांनी हा चांदीचा तुकडा आपल्या तिजोरीमध्ये नक्की ठेवावा किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये एक सजावटीचे साहित्य म्हणून सुद्धा हा चांदीचा तुकडा हॉलमध्ये लावू शकता कारण हा चांदीचा तुकडा तुमच्या घरात लक्ष्मीचे पावले घेऊन येतो <coughs> दुसरी चांदीची वस्तू म्हणजे चांदीची चेन ज्या लोकांचे लग्न लवकर जुळत जुळत नाहीत लग्न होण्यात अडचणी येतात अशा लोकांनी शुक्ल पक्षाच्या प्रथम सोमवारी तर त्या येण्याच्या सोमवारी ही चांदीची चेन आपण आपल्या गळ्यात धारण करावी व या चै चैनीला भरीव गोल कोळी त्या चेनमध्ये नक्की असावी असे केल्याने लग्नाचे योग लवकर जुळून येतात व ज्याच्या कुंडलीमध्ये राहू हे प्रथम भाव आहे त्यांनी देखील चांदीची चेन नक्की धारण करावी तिसरी चांदीची वस्तू आहे चांदीचा हत्ती ज्या लोकांना वाटते की आपला व्यापार दुप्पट वेगाने प्रगती करावा अशा लोकांनी चांदीचा हत्ती जरूर ठेवावा चांदीचा हत्ती तुम्ही घरात ठेवल्याने किंवा दुकानात ठेवल्याने व्यापारामध्ये खूप प्रगती होते तसेच घरात चांदीचा हत्ती असल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो त्याबरोबर गणपती बाप्पाची कृपा आपल्यावर होते चौथी वस्तू आहे चांदीची डब्बी ही चांदीची वस्तू आपण तिजोरीमध्ये ठेवायची आहे त्या डब्बीत पाणी भरून ती डब्बी तुम्ही तिजोरीत किंवा देवाच्या देवाऱ्यात जर ठेवली तर माता लक्ष्मीची पावले आपल्या घराकडे खूप वेगाने आल्याची आपल्याला काही दिवसातच दिसून येईल ज्याच्या चतुर्थ स्थानी राहू असतो अशा लोकांनी चांदीची डब्बी ठेवू नये अशा लोकांनी त्या या चांदीच्या डब्बीत पाणी न घालता मध भरून ही डब्बी तुम्ही कोठेही घराबाहेर अशा ठिकाणी पुरावी की ज्या ठिकाणी लोक ये जा करणार नाहीत पाचवी वस्तू आहे चांदीचा ग्लास यामध्ये आपण पाणी पिल्याने आपल्याला खूप शुभ गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात त्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते यामुळे घरातील ही ही सकारात्मक ऊर्जा माता लक्ष्मीला दीर्घकाळ वास्तव करण्यास भाग पडते तर अशा काही चांदीच्या वस्तू आहेत यातील आपण एक तरी वस्तू आपल्या वापरात आणावी आणि यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात झालेला फरक नक्कीच जाणवेल तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू